आज आपण महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीबद्दल बोलणार आहोत,
Voting population of Himachal Pradesh was added to the voter rolls of Maharashtra. Almost seventy lakh new voters suddenly arrived.
ज्यात काही प्रश्न उभे राहिले आहेत. सत्तर लाख नव्या मतदारांचा आकडा, हा आकडा कसा वाढला? चला तर मग या विषयावर आपण चर्चा करूया. महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल आले तेव्हा महायुतीला ऐतिहासिक बहुमत मिळाले, परंतु काही लोकांना आश्चर्यचकित करणारी बाब दिसली. मतदानाच्या दिवशी मतदाराची संख्या अचानक सत्तर लाख वाढली. काही जण म्हणतात की या वाढीमागे काहीतरी गडबड आहे. राहुल गांधी यांच्याकडून देखील या विषयावर प्रश्न विचारले गेले. राहुल गांधींनी संसदेत म्हटले की Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं, पण विधानसभेच्या निवडणुकीत सत्तर लाख नव्या मतदारसंघाचा आकडा अचानक कसा वाढला? त्यांनी शिर्डीच्या एका घराच्या पत्त्यावर सत्तर हजार मतदारांची नोंदणी असल्याची बाब देखील सांगितली. या बाबीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. तरीही निवडणूक आयोगाकडून याविषयी कोणतंही स्पष्ट स्पष्टीकरण दिलं नाही. मतदानाच्या दिवशी सायंकाळी सहा नंतर मतदानाची संख्या इतकी वाढली तरी आयोगाने कागदपत्र किंवा C C T V footage देण्यास नकार दिला. या गोष्टीमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. हे मुद्दे लक्षात घेऊन काही लोकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याचिकेत सांगितले की मतदानाच्या दिवशी सायंकाळी सहा नंतर मतदारांची संख्या अचानक वाढली आणि निवडणूक आयोगाने आवश्यक कागदपत्रे आणि फुटेज देण्यास नकार दिला. न्यायालयाने या बाबतीत स्पष्टीकरण मागितलं आहे आणि यापुढील सुनावणी सतरा फेब्रुवारीला ठरली आहे. शिर्डीमध्ये एका नव्या बिल्डिंगमध्ये सत्तर हजार नव्या मतदारांची नोंद झाली असल्याची माहिती आहे. असा आकडा ऐकून लोक आश्चर्यचकित झाले आहेत. असा प्रश्न निर्माण होतो, एखाद्या घरातून एवढे मतदार कसे येऊ शकतात? या बाबीवर देखील तपास सुरू आहे. निवडणुकीत ई व्ही एम वापरण्यात आल्या होत्या, पण काही लोक यावरही शंका व्यक्त केली आहे. काही लोकांचे म्हणणे आहे की जर मतदान पारदर्शक असेल तर ई व्ही एममध्ये फेरफार का झाला? या बाबींची तपासणी अजूनही सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की तुम्ही आपल्या पराभवाचा विचार न करता फक्त आरोप करत आहात. महाराष्ट्राच्या जनतेने असे आरोप सहन करणार नाही, असे ऐकून राजकारणात आणखी चर्चेला जन्म दिला आहे. तर मंडळी, या सत्तर लाख नव्या मतदारांचा आकडा आणि त्यांच्याशी संबंधित अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण, उच्च न्यायालयाची पुढील सुनावणी आणि या बाबींवर सरकारची प्रतिक्रिया पाहणं महत्त्वाचं आहे. या सर्व घटनांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वळण येऊ शकतं का? या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? सत्तर लाख मतदारांचा आकडा खरंच अशा प्रकारे वाढला आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.